नमस्कार, SMR News मध्ये आपलं स्वागत आहे. मेळघाटात दुष्काळ सदृश परिस्थिती, 119 गावांची तहान टँकर आणि विहिरींवर. अमरावती, 26 जून. जिल्ह्यात मे महिन्यात अवकाळी पावसानं हाहाकार माजवला असला तरी आता निम्मा जून महिना उलटून गेला तरीही वरुण राजा अद्यापही बरसलेला नाही. यामुळे अमरावती जिल्ह्यातील मेळघाटासह गैर आदिवासी भागातील 10,000हून अधिक नागरिकांना पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवते. सद्यस्थितीत 119 गावांची तहान 20 टँकर आणि 127 विहिरी बोअरवेलच्या अधिग्रहणातून भागवली जाते. पावसाळा सुरू होऊनही जोरदार पावसानं हजेरी न लावल्यामुळे ग्रामीण भागात टँकर आणि विहीर अधिग्रहणाची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्ह्यानं पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा मंजूर केला आहे, ज्यामध्ये जून महिन्यापर्यंतचे नियोजन आहे. मात्र यंदा उन्हाचा तडाखा जास्त असल्याने आणि अद्यापही समाधानकारक पाऊस न झाल्याने पिण्याच्या पाण्याची स्थिती बिकट झाली आहे. चिखलदऱ्यातील 10 गावात टँकरनं पाणी पुरवठा. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील आकी, खडीमल, मोथा, लवादा, शहापूर, तारुबांदा, गौलखेरा बाजार, मेहरियम, बहादरपूर, धरमडोह, गवळीढाणा, आलाडोह आणि खिरपाणी या 10 गावांमध्ये 20 टँकरद्वारे नागरिकांना पाणी पुरवठा केला जाते. 43 बोअरवेल आणि 84 विहिरींचे अधिग्रहण. पाणी टंचाई निवारण्यासाठी एकूण 109 गावांमध्ये विहिरी, 43 बोअरवेल आणि 84 खाजगी विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. या ठिकाणांहून वस्त्यांमध्ये पाणी पुरवठा करून पाणी टंचाईची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाते. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पाणी टंचाई आराखड्यातील नियोजनानुसार ज्या गावात सध्याही पाणी टंचाईची समस्या आहे अशा 10 गावात टँकरनं तर 109 गावात विहीर व बोअरवेल अधिग्रहित करून पाणी पुरवठा केला जाते. पाऊस लवकर झाल्यास टँकर आणि अधिग्रहण केलेल्या स्रोतांवरील अवलंबित्व कमी होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.